कार्यक्रमाला गेले होते
अख्ख्या गावाला केला
आणि कार्यक्रमाला गेल्यानंतर त्यांचा कीर्तनाचा कार्यक्रम झाला आणि कीर्तनाचा कार्यक्रम झाल्यानंतर संध्याकाळी त्यांच्या एका घरामध्ये राहण्याची व्यवस्था केली होती.
अख्ख्या गावाला केला डोर.
मग त्यांनी त्या ठिकाणी जेवण वगैरे केलं आणि जेवण झाल्यानंतर ते झोपायला त्यांना दिवाणवरती झोपा म्हणले, पण त्या महाराजाला उशी घ्यायची सवय होती आणि त्या दिवाणवरती उशीच नव्हती. उशी घेतली त्यांना काय झोप लाग उशी घेतल्याशिवाय त्यांना झोप लागत नव्हती. मग तेवढ्यात त्या घरातली मालकीण आली आणि म्हणली, महाराज जेवण चांगलं झालं का? हो, एकदम चांगलं झालं. म्हणले. मग आता तुम्ही निवांत झोपा म्हणले. तो म्हणला चालतंय, मला झोपतो म्हणला. पण तो काय म्हणला, उशाला काय आहे का, उशाला काय आहे का म्हटलं म्हटल्याबरोबर ती बाय लागली रडायला. आता महाराजाला काय कळना. महाराज म्हणला, अहो उशाला काय आहे का? तशी ती जोरात रडायला लागली. महाराज म्हणलं काय झालं? ती म्हणली चार वर्ष झाले माझ्या उशाला अजून एक बी लेकरू नाही म्हणली. महाराज म्हणला तुझ्या उशाला टाक पुलावरून खाली म्हणला, मला उशाला उशी आहे का म्हणतोय मी. म्हणजे अशा नावामधून सुद्धा काही वेळेस विनोद.